तर हॅलो गाईस, तर welcome आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओ स्किप नका करू, पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल. तर मी आज पालकाच्या भाजीपासून अशी छान अशी भन्नाट रेसिपी करणार आहे, ती तुम्ही बघत राहा, व्हिडिओ स्किप नका करू. फ्रेश पालक घेतलेला आहे, पालक छान असा बारीक कट करून घ्यायचा आहे. मस्तपैकी पालक कट करून घेतलेला आहे. इकडं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी, गव्हाचं पिठामध्ये चाळून घेतलेलं आहे, त्याच्यात पालक टाकणार आहोत आपण. गव्हाच्या पिठामध्ये छान असा पालक मिक्सिंग करून घ्यायचा आणि पालक बारीक कट करा, म्हणजे बारीक कट केला ना तर म्हणजे आपल्याला छान लाटल्या जाईल पुरी. चला पालक मिक्सिंग करून घ्यायचा आहे असा छान पैकी. आणि पालक याच्यात टाकल्याच नंतर आपण याच्यात आणखी काय गोष्टी टाकणार आहोत तर तुम्ही लक्ष देऊन बघा. ववा टाकायचा आहे आपल्याला चिमूटभर, एक चमचाभर ओवा घ्या, एक चमचाभर ओवा घेतलेला आहे आपण. ओव्यानी ओव्यानी खूप टेस्टिंग लागतं. इकडं लसूण आणि हिरवी मिरची मिक्सरमधून काढून घेतलेली आहे आपण छान. आणि त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत लाल तिखट, मिरची पावडर, मिरची पावडर टाकून घेतलेली आहे आपण. त्याच्यानंतर हळदी पावडर टाकली, हळदी पावडरच्या नंतर मीठ टाका, चवीनुसार मीठ टाकून घ्या. त्याच्यानंतर मिक्सिंग करून घ्या छान छान असं मिक्सिंग झाल्याच्या नंतर आपण त्याच्यात थोडं पाणी टाकून भिजून घेणार आहोत. त्याला पाणी टाकून छान असा कडक उंडा भिजून घ्यायचा आहे. बघा कडक उंडा भिजून घेतलेला आहे मी छान, कारण की पातळ नका करू, मग लाटायला खूप हार्ड जाईल. तर चला असा कडक आणि तेल लावा त्याला, मस्त तेल लावून ठेवा. बघा मी तेल लावून ठेवलेलं आहे, दोन मिनटं सॉफ्ट होईपर्यंत तेल लावून ठेवायचं. तर इकडं पॅन ठेवलेला आहे मी गॅसवर गरम व्हायला पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपण तेल टाकणार आहोत. तेल टाकून पाच मिनटं तेल गरम होऊ द्यायचं आहे छान असं. चला तेल टाकलेलं आहे पॅन, आता पाच मिनटं तेल गरम होऊ देऊ, पाच मिनटं थांबून घेऊ आपण तोपर्यंत. तर चला इकडं पीठ रेडी आहे, पीठ छान असं भिजलेलं आहे. दोन मिनटं चला आपण छोटे छोटे उंडे करून असं छान असं लाटून घेऊ, छोटे छोटे गोळे करून पुरी. बघा मी तुम्हाला दाखवत आहे कशी लाटायची. तर बघा छान असं लाटून घेऊ. तेल तेलच लावायचं याला, पीठ वगैरे नाही लावायचं, तेल लावायचं, तेलाने छान हे होतं. तर बघा असं छान लाटून घेतलेलं आहे आपण. हे बघा किती छान दिसते बघा, आणि पालक पण हिरवा हिरवा गार आहे, खूप छान दिसते. इकडे बघा असं तेल गरम झालेलं आहे, आपण आता तेलात सोडून देऊ.
तर चला तेलामध्ये आता पालकपुरी आपण सोडून देऊ. हो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब नक्कीच करा आणि असे व्हिडिओ बघायचे असेल, ब्लॉग बघायचे असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. तर चला आपलं तेल गरम होत आहे. चला तेल गरम झालेलं आहे, आपण याच्यात पुरी सोडून दिलेली आहे. बघा कशी छान पुरी हे होतीये. कमी फ्लेमवर तळ तळायचं आहे, कारण की जास्त जर तुम्ही गॅस वा गॅसचं फ्लेम वाढवली तर खूप लाल होईल, त्याच्यामुळं क आणि क्रिस्पी नाही होणार, त्याच्यामुळं कमी याच्यावर तळा म्हणजे क्रिस्पी पण लागन खायला. बघा असं छान तळून घ्यायचे आहे क्रिस्पी होईपर्यंत. तोपर्यंत मी दुसरी पण पुरी ॲड केलेली आहे, कारण की फास्ट होईल म्हणून. एक एक तळायला म्हणलं तर खूप वेळ लागतो, त्याच्यामुळं मी फास्टमध्ये तळत आहे. असं लालसर रंग येईपर्यंत तळू द्यायचा आहे, जास्त पण लाल नाही, तसं थोडं ब्राऊन ब्राऊन छान असं तळून घ्यायचं आहे बघा. तर चला छान असं तळून झालेलं आहे. बघा कशा कडक होत आहे. कमी गॅसवर करते ना म्हणून वेळ लागतो आहे, पण वेळ लागू द्या, पण खायला पण खूप टेस्टिंग लागतात. बघा कशी टम्म फुगलेली आहे पुरी. तुम्ही याला दहीसोबत पण खाऊ शकताय. बघा किती छान टम्म फुगलेले आहे, कलर बघा किती छान आलेला आहे, किती मस्त दिसते हे बघा. खूप क्रिस्पी झालेली आहे, बघा किती छान झालेली आहे. हे बघ ब्राऊन कलर आलेला आहे बघा. सगळ्या असं करून सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे, पूर्ण तळून घ्या असं करून करून सगळेच. चला मी तुम्हाला दाखवतेच पुढं. हे बघा किती छान झालेलं आहे हिरवा हिरवा पालक. पालक पण असं काळा नाही होऊ द्यायचा आहे, पालक हिरवाच राहायला पाहिजे बघा. चला बाय.